शहापूर शहरात चोरी, घरफोडे आणि दरोडे अशा अनेक गुन्ह्यांमध्ये अडकलेला अट्टल चोर पोलिसांच्या हाती लागलाय. शहापूर शहरात दरोडे टाकून पसार झालेल्या आरोपीला नेरळ पोलिसांच्या मदतीने शहापूर पोलिसांनी अटक केली. आरोपीचे नाव कंवर सिंग ठाक असून त्याच्यावर चोरी, मोटारसायकल चोरी तसेच आसनगाव येथील घरफोडीच्या अनेक गुन्ह्यांचा आरोप आहे. नेरळ येथील मोहाचीवाडीजवळील कोमलवाडीत राहत असलेल्या कंवर सिंगची पत्नी आणि मुले भेटण्यासाठी आले असता पोलिसांनी सापळा रचला. पोलिसांचा येण्याचा सुगावा लागताच कंवर सिंग पळून जाऊ लागला, परंतु पोलिसांनी त्यावर फिल्मी स्टाईलने झडप घालत त्याच्या मुसक्या आवळल्यात. शहापूर पोलीस ठाण्याच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार शशिकांत पाटील, विकास सानप, रमेश नलावडे, मोहन भोईर यांनी या अटकेची कारवाई केली. यामध्ये नेरळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे आणि त्यांच्या टीमनेही शहापूर पोलिसांना मदत केली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवकुमार जाधव करत आहेत.